नमस्कार, मी आपले स्वागत करते Lokseva 24+7 social media या लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान संचालित बातमी सत्रामध्ये. खाण्याच्या मिठापासून धुण्याच्या पावडरीपर्यंत प्रत्येक गोष्टीवर विकास कामाकरिता सरकार टॅक्स घेत आहे, तरी सुद्धा जनतेच्या जीवाशी खेळ मांडला जात आहे. माणगाव येथील जिल्हा मध्यवर्ती रुग्णालयात पोलादपूर, महाड, मंडणगड, श्रीवर्धन तसेच आसपासच्या तालुक्यातून गंभीर रुग्ण येतात, परंतु या ठिकाणी डॉक्टर, नर्स, रुग्णसेवक यांची दमछाक होत असल्याचे दिसून येते. रुग्णाची रोजची संख्या व त्यांना सेवा देणाऱ्या डॉक्टर व रुग्णसेवकांच्या संख्याची तुलना केली असता डॉक्टर व सहकारी कर्मचारी वर्गावर अमानुष अत्याचार चाललाय आहे दिसून येते व सरकार किती गोरगरीब जनतेबाबत गंभीर आहे याची जाणीव होते. 3 रुग्णांवर एक पंखा, जनरल वार्डमध्ये तर सर्वात घाण उग्र वास, यामध्ये रुग्णांना तो गरीब असल्याची जाणीव करून देत असतो. माय बाप सरकारला विनंती आहे की बँक ठेवीवरती व्याज देत नाही. जुलमी सावकार जेवढा व्याज घेत नाही त्यापेक्षा देशाच्या विकासाच्या नावाखाली GST घेतला जातो. मग या रुग्णालयाची अवस्थेला कोण जबाबदार आहे? लाडके बहीण लाडका भाऊ योजना म्हणजे मतदानासाठी दिले गेलेले गाजर आहे का, हा प्रश्न उभा राहतो. ही बातमी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मतदान करण्यासाठी लाडकी बहीण लाडका भाऊ करणारे सरकार रुग्णांच्या जीवाशी कसे खेळत आहे याची जाणीव जनतेला होणे गरजेचे आहे. माणगाव मध्यवर्ती रुग्णालयात खाजगी दवाखान्याप्रमाणे सेवा दिल्या गेल्याच पाहिजेत. Lokseva 24+7 या social media news channel subscribe करा, कारण येथे बातमी अशी जी फाडून टाकेल व्यवस्थेची भ्रष्ट रचना. धन्यवाद.